बुलबुलचं गाणं. ही कथा युरोपातील एका सम्राटाच्या वेळची आहे. या सम्राटाजवळ एक अद्भुत राजमहाल होता आणि राजमहालाचा सगळ्यात सुंदर भाग त्याची हिरवीगार बाग होती, जो प्रत्येक प्रकारच्या फुलांनी भरलेला होता. त्यांच्यापैकी काही फुलं जगात कुठेच आढळायचे नाहीत, ते फक्त या बागेतच आढळायचे. माळी त्यांना छोट्या छोट्या घंट्यांनी सजवायचा. बाग इतकी मोठी होती की जर वरून पाहिलं तर ते जंगलापर्यंत पसरलेली होती. जंगलातून एक नदी वाहायची आणि नदीजवळच एका बुलबुलचं घरटं होतं. बुलबुल इतकं गोड गायची की तिचं गाणं ऐकणारा मंत्रमुग्ध व्हायचा. हे राज्य खूप प्रसिद्ध असल्याकारणाने लोक खूप दूर दूरहून हे राज्य पाहायला यायचे. लेखकांनी या राज्याबद्दल खूप काही लिहिलं होतं आणि भरपूर लोकांनी बुलबुल आणि तिच्या गाण्याबद्दलही लिहिलं होतं. असंच एक पुस्तक एके दिवशी राजाने स्वतः वाचलं. बुलबुलबद्दल वाचताना तो विचारात पडला.
आमच्या राज्यातील हा कोणता पक्षी आहे? कदाचित याच्याबद्दल मी आधी कधीच ऐकलं नाही.
त्यांनी आपल्या प्रधानमंत्र्याला बोलवलं.
मी हे काय वाचतोय मंत्रीजी? आपल्या राज्यात एक पक्षी आहे ज्याला लोक बुलबुल म्हणतात, जी खूप सुंदर गाते, म्हणूनच तिला या प्रदेशातील सगळ्यात सुंदर जीव मानलं जातं. आम्ही तिच्याबद्दल आधी ऐकलं कसं नाही? मीही तिच्याबद्दल ऐकलं नाहीये महाराज. जाऊन शोधा तिला आणि संध्याकाळी माझ्या दरबारात माझ्यासमोर गायची तिला विनंती करा. महाराज, ही खूप चांगली गोष्ट आहे की लेखकांनी आपल्या मनासारखं एका पक्षाला लिहून टाकलं, पण वास्तवात असा एखादा पक्षी नाहीच आहे महाराज. नाही, हे पुस्तक मला भारताच्या राजाने पाठवलंय. यात लिहिलेलं काहीही खोटं असू शकत नाही. आम्हाला बुलबुलचं गाणं ऐकायचं आहे. तिला संध्याकाळपर्यंत आमच्या समोर आणा, नाहीतर पूर्ण राज्याला शिक्षा करू. जसं तुम्ही म्हणाल महाराज.
वर खाली, डावीकडे उजवीकडे महालात भेटणाऱ्या प्रत्येक माणसाला प्रधानमंत्र्यांनी विचारलं, पण कुणीही बुलबुलबद्दल ऐकलं नव्हतं. त्याला जो भेटत होता त्याला त्याने विचारणं चालूच ठेवलं. शेवटी तो एका छोट्या मुलीला भेटला. बुलबुल? हो, मी तिला पाहिलंय. मी तिला गाताना सुद्धा ऐकलंय. ती त्या नदीच्या जवळ राहते. ती दोघं जंगलाच्या त्या भागात पोहोचले जिथे सहसा बुलबुल गायची. बुलबुलने गाणं सुरू केलं तेव्हा ती छोटी मुलगी म्हणाली, बघा, तिथे बघा, हा तोच पक्षी आहे.
मी याहून सुंदर धून यापूर्वी कधीच ऐकली नाही. जेव्हा महाराज ऐकतील तेव्हा ते खूप खुश होतील. राजमहालात ये माझी प्रिय बुलबुल. महाराजांनी तुला गाणं ऐकवण्याची विनंती केली आहे.
महाराजांचा आदेश माझ्यासाठी सन्मानजनक आहे. मी सुद्धा तुझ्या बरोबर येणार.
बुलबुलला घेऊन ते राजमहालाकडे निघाले. राजमहालाला भव्यपणे सजवलं गेलं होतं आणि सुंदर पद्धतीने चमकवलं गेलं होतं. प्रत्येक दरबारी आणि सरदार तिथे उपस्थित होते. बुलबुलला बसण्यासाठी सोन्याचा एक खास खांब बनवण्यात आला होता. बुलबुल त्यावर बसली आणि तिने गाणं सुरू केलं. तिचं गाणं इतकं मनमोहक होतं की महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं.
माझी हिऱ्याची अंगठी बुलबुलच्या गळ्यात घातली पाहिजे.
नाही महाराज, मला कुठल्याही गोष्टींची आशा नाहीये. तुम्हाला माझं गाणं आवडलं हेच माझं बक्षीस आहे. महाराजांनी आदेश दिला की बुलबुल राजमहालातच राहील. एक सजवलेला सोन्याचा पिंजरा तिच्यासाठी तयार करण्यात आला. तिला दिवसातून दोन वेळा आणि रात्री एक वेळ उडण्याची परवानगी देण्यात आली होती. तिच्यासोबत बारा सैनिक होते आणि तिच्या पायावर लाल कापड बांधलं होतं. यामुळे बुलबुलची उडण्याची इच्छाच संपली. असं काही आठवडे चालू राहिलं. एके दिवशी कुणीतरी महाराजाला एक पेटी पाठवली ज्यावर बुलबुल कोरलेलं होतं.
बुलबुलबद्दल दुसरं पुस्तक लिहिलं गेलंय असं वाटतं.
परंतु त्या पेटीमध्ये पुस्तक नव्हतं. पेटीमध्ये हिरे जडित एक बुलबुल होती आणि जेव्हा तिची शेपटी ओढली जायची तेव्हा ती खऱ्या बुलबुलप्रमाणे गायची.
खूपच छान. आता या दोघींना एकत्र गायला लावूया.
दोन्ही बुलबुलना एकत्र गायला लावलं, पण त्यांचा एकत्र आवाज चांगला वाटत नव्हता. खरी बुलबुल जे हवं ते गाऊ शकत होती, पण खोटी बुलबुल फक्त तेवढंच गाऊ शकत होती जेवढी गाणी तिच्यात आधीच भरली होती. तेवढीच गाणी गाण्याची खोट्या बुलबुलची क्षमता होती. तिचा आवाज अगदी खऱ्या बुलबुलसारखाच होता. ती खूप आकर्षक दिसायची, ज्याचं कारण तिचे दागिने होते. नंतर महाराजांनी खऱ्या बुलबुलचं गाणं ऐकण्याची इच्छा जाहीर केली.
बुलबुलला काय झालं? तिला जाताना कोणी पाहिलं का? असं कसं होऊ शकतं की कोणालाच माहिती नाही की ती कुठे आहे? असं वाटतं की ती राजमहाल सोडून गेलीय.
प्रत्येकाला समाधान होतं, कारण त्यांच्याकडे खोटी बुलबुल होती, जिला त्यांनी पुन्हा ऐकलं आणि तिच्या गाण्यांचा आनंद घेतला.
भारताच्या राजाकडून मिळालेली भेट पाहून आम्ही खुश झालो. मंत्रीजी, पुढच्या रविवारी एका कार्यक्रमाचं आयोजन करा. आमची इच्छा आहे की या बुलबुलचं सुंदर गाणं संपूर्ण राज्याने ऐकावं. जशी तुमची इच्छा महाराज.
येत्या रविवारी बुलबुलच्या गाण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला. प्रत्येकाने गाण्याचा आनंद घेतला.
वा, हे खूप छान आहे, पण खऱ्या बुलबुलसारखं नाहीये. जेव्हा ती गायची तेव्हा डोळे भरून यायचे.
खोट्या बुलबुलला महाराजांच्या खोलीत त्यांच्या पलंगाजवळ ठेवण्यात आलं. महाराज झोपण्यापूर्वी तिचं गाणं ऐकायचे आणि त्यांनी तिला शाही गायिका ही उपाधी प्रदान केली होती. पण एके रात्री जेव्हा बुलबुल महाराजांसाठी गाणं गात होती तेव्हा तिच्या हातून काहीतरी तुटण्याचा आवाज आला. दुसऱ्या दिवशी सकाळी महाराजांनी तिला दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला.
हे बघा महाराज, मी सखोल या यंत्राची तपासणी केली आहे. मी याला दुरुस्त केल्यास याची सगळी गाणी बंद होतील. मला माफ करा, पण ही पुन्हा कधी गाऊ शकणार नाही.
अनेक वर्षे निघून गेली. महाराज आजारी पडले आणि त्यांची तब्येत जास्तच बिघडली.
महाराज, तुम्ही काही खाणार का? तुमच्यासाठी काय आणू?
महाराज काहीच बोलले नाहीत. त्यांची तब्येत बिघडत चालली होती आणि असं वाटत होतं की ते वाचणार नाहीत. त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता. ते दुसरं काहीच बोलू शकत नव्हते, एक वाक्य सोडून.
गा गा माझ्या प्रिय बुलबुल, गा.
पण बुलबुल गप्पच होती. महाराजांच्या खिडकीच्या बाहेरून येणाऱ्या आवाजाने महाराज चकित झाले. महाराजांचा चेहरा आनंदाने आणि उमेदीने खुलला. जेव्हा त्यांनी आपले डोळे उघडण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी पाहिलं की खरी बुलबुल त्यांच्या खिडकीत बसली होती.
तू परत आलीस. गा गा माझी प्रिय बुलबुल. तुझे खूप खूप आभार, खूप खूप आभार प्रिय बुलबुल. तू मला सोडून का गेलीस? पण आज परत येऊन तू मला नवं जीवन दिलंयस. मी तुझे उपकार कसे फेडू?
महाराज, तुम्ही तर मला आधीच बक्षीस दिलं आहे. जेव्हा मी पहिल्यांदा तुमच्या समोर गायले तेव्हा तुमच्या डोळ्यातून अश्रू येत होते. एखाद्या कलाकारासाठी याहून मोठं बक्षीस काय असू शकतं?
सदैव माझ्या सोबत राहा माझ्या प्रिय बुलबुल. जेव्हा तुझी इच्छा असेल तेव्हाच गा. मी तुला गाण्याचा आदेश कधीच नाही देणार.
नाही नाही महाराज, हा राजमहाल माझ्यासाठी खूप मोठा आहे. तुम्हाला भेटण्याची इच्छा असेल तेव्हा मी इथे येईन. मी इथे जवळच एक घरटं बनवेन आणि जेव्हा तुम्हाला माझी गरज असेल मी येईन आणि तुमच्यासाठी गाणं गाईन. मी माझ्या गीताच्या माध्यमातून पूर्ण राज्याबद्दल तुम्हाला सांगेन.
ठीक आहे, मला मंजूर आहे.
एवढं बोलून बुलबुल तिथून उडून गेली आणि महाराजांना लक्षात आलं की आपण कधीही कोणत्या पक्षाला कैद नाही केलं पाहिजे. त्यांनाही त्यांच्या मर्जीने जगण्याचा अधिकार आहे. कुणालाही कुणाला गुलाम बनवण्याचा अधिकार नाही. आणि स्वातंत्र्याने उडणारे, झाडांवर जंगलांमध्ये गाणारे पक्षीच चांगले दिसतात. समाप्त.